अमरावती विधानसभा मतदार क्षेत्राच्या आमदार सुलभा खोडके यांच्या विकास निधीतून अमरावती शहरातील अनेक प्रभागात अनेक कामांच्या भूमिपूजन करण्यात सुरुवात झाली आहे. यामध्ये शहरातील केशव कॉलनी, बिच्चू टेकडी, सर्वोदय कॉलनी येथे 40 लक्ष निधीतून सभागृह बांधकाम, रस्ते, नाली बांधकामाचे आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते कुदळ मारून यावेळी भूमिपूजन करण्यात आले. यासोबतच प्रभागातील अनेक नागरिकांची या कार्यक्रमात उपस्थिती होती.
आमदार सुलभा संजय खोडके यांच्या निधीतून गुरुवार दिनांक 18 जुलै 2024 रोजी केशव कॉलनी, बिच्छू टेकडी, सर्वोदय कॉलनी परिसर येथे रुपये 40 लक्ष निधीतून अनेक विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. आमदार सुलभा खोडके यांनी कॅम्प परिसर स्थित केशव कॉलनी येथील VR Deshmukh यांच्या घराजवळील रस्त्याचे बांधकामाचे भूमिपूजन केले. त्यानंतर बिच्छू टेकडी येथील सभागृहाची दुरुस्ती करणे तसेच सर्वोदय कॉलनी येथील अंतर्गत रस्ता व नालीचे बांधकाम करणे या विकास कामाचे त्यांनी कुदळ मारीत भूमिपूजन केले. यावेळी स्थानिकांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यासह त्यांचा यथोचित सत्कार सुद्धा करण्यात आला. या प्रसंगी यश खोडके यांच्या समवेत या परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, भगिनी, युवक बांधव प्रामुख्याने उपस्थित होते.
आता वळूया पुढील बातमीकडे.